कसं काय मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. मित्रांनो, मी प्रमोद दिगंबर कसनकर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनल कसं काय मजेत नाही यामध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 11 एप्रिल 2024 आणि अगदी काल श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन अक्कलकोटमध्ये मोठ्या जल्लोषात साजरा झाला. आणि मित्रांनो, आज गुरुवारही तुम्ही पाहू शकता भाविकांची प्रचंड गर्दी आपल्याला या मठामध्ये दिसत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठाला भेट तर देणार आहोतच, त्याचबरोबर आपण अक्कलकोटमधील गुरुमठ ह्या वास्तूला आपण भेट देणार आहोत आणि त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, इथे व्यवस्थापनाला एक गोष्ट सुचवावीशी वाटते. सुरुवातीला तर रांग चांगली अगदी शिस्तबद्ध असते, मात्र नंतर गाभाऱ्यात जेव्हा सोडलं जातं तिथे मात्र रांग अजिबात मेंटेन केली जात नाही आणि एकच गर्दी होते. त्यामुळे नाहक जे भाविक येतात त्यांना त्रास सहन करावा लागतो. आपण बाजूच्याच हॉलमध्ये आहोत आणि इथे आपण एक हे रुद्राक्षामधनं श्री स्वामी समर्थ महाराजांची एक सुंदर अशी तसबीर तयार केलेली आपण पाहू शकतो. अतिशय सुंदर अशी तसबीर आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत अक्कलकोट येथील गुरुमंदिर या वास्तूमध्ये. मित्रांनो, इकडे जमिनीवर काही फरशा रेखांकित केलेल्या दिसतात आपल्याला. असं म्हणतात की ह्या फरशांवर स्वामींच्या पाऊलखुणा आहेत. श्री स्वामी समर्थांचे पट्टशिष्य होऊन गेले परमपूज्य बाळप्पा महाराज आणि नंतर परमपूज्य बाळप्पा महाराजांचे शिष्य होते परमपूज्य वामन महाराज आणि पुढे परमपूज्य वामन महाराजांचे अनेक शिष्य होऊन गेले. त्यापैकीच परमपूज्य दाजी महाराज म्हणजे दिनकर शिवराम नाडकर्णी यांची श्री स्वामी समर्थांच्या विषयीची निष्ठा, पारमार्थिक नित्यनियम आणि परमपूज्य दाजी महाराजांची पारमार्थिक उन्नती पाहून श्री स्वामी समर्थांचे कार्य हे तळागाळातील मंडळींपर्यंत पोहोचवतील अशी खात्री झाल्यावर परमपूज्य वामन महाराजांनी परमपूज्य बाळप्पांनी श्री स्वामी समर्थांनी दिलेल्या स्वतःच्या चरणपादुका बाळप्पांनी वामन महाराजांकडे दिल्या होत्या आणि त्याच चरणपादुका दाजी महाराजांना स्वहस्ते देऊन परमपूज्य वामन महाराजांनी स्वामी संप्रदायाचा प्रचार व प्रसार कर अशी आज्ञा केली होती. इतकेच नव्हे तर साधकास योग्य असे साधन घडावे यासाठी नित्यक्रम काव्यरूपाने तयार करून दिला होता. आणि आजही सिंधुदुर्गस्थित श्री क्षेत्र शिवडाव येथील श्री परमार्थ साधनालय या संप्रदायाशी निगडीत असलेली सर्व मंडळी श्रद्धापूर्वक हा नित्यक्रम अनुसरत आहेत. आणि शिवडाव येथील या स्वामी समर्थ महाराजांचा मठाचा व्हिडिओही आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे आणि त्याची मी लिंक इकडे तुम्हाला वर देत आहे. आणि याच गुरुशिष्य परंपरेची अनुभूती गुरुमठात आल्यावर भाविकांना प्रकर्षाने जाणवते. आणि मित्रांनो, यापुढील व्हिडिओमध्ये एका साधकाकडून साईबाबांचीही काही माहिती आपल्याला मिळाली, ती आपण अवश्य ऐका.
की आता तू सावरगावला जा.
कोणाला? साईबाबांना?
हां, साई नाही, आनंदनाथ महाराज वेंगुर्ला, त्यांचा मठ तिकडे आहे.
ओके, हां.
की तू आता इकडे जा आणि ह्या मुलाला आता पुढे आणत आहे.
हां हां हां.
म्हणून मग ते सावरगावी गेले. बाबांना त्यांनी हाताला धरून शिर्डीत आणलं आणि शिर्डीतल्या लोकांना सांगितलं, हा तुमच्या गावाला मिळालेला हिरा आहे, याचं जतन करा.
तेव्हा सांगितलेलं आहे ते आनंदनाथ महाराजांनी. आणि मग शिर्डीला साईबाबा म्हणून ते प्रसिद्ध झाले.
अच्छा.
असं आहे ते खूप आहे.
ॲक्च्युली मूळ साईबाबांचं ॲक्च्युली मग नाव वगैरे काय होतं का?
नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
काहीच माहिती नाही.
ते आपण म्हणतो ना, देवी म्हणजे नदीचं मूळ आणि ऋषीचं कुळ विचारू नये, असं आहे ते.
काही विचारू नये. एक्झॅक्टली. हां. ओके.
हे सगळी विभूती आहेत.
हां हां हां.
म्हणून लोक पुण्यतिथी म्हणतात. नाही, पुण्यतिथी नसते ही, हे पुण्यस्मरण असतं यांचं.
ओके.
पुण्यतिथी आपली मानवाची असते, पुण्यस्मरण महत्त्वाचं आहे.
ओके.
हे पुण्य आता स्वामी महाराजांची आता पुण्यस्मरण येईल 15 दिवसांनी.
ओके. हां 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 हां.
आपण पुण्यतिथी नाही, पुण्यतिथी तुमची आमची मानवाची, हे विभूती आहेत सगळ्या ह्या आलेल्या, असं आहे ते.
ओके. ओके. आणि तुम्ही थोड्या वेळापूर्वी बाळप्पा महाराजांविषयी काय सांगत होतात ते?
हां, बाळप्पा महाराजांना मग इथले जे व्यवस्थापक होते दाजीबा भोसले म्हणून, त्यांनी ही जागा दिली.
हां हां. ओके.
मग इथे त्यांनी हा मठ चालू केला बाळप्पा महाराजांनी.
ओके.
असं आहे ते. त्यांनी खूप ठिकाणी हे केलं मागून, खूप हे आहे.
आता हे शिवडावचं काय कनेक्शन आहे? शिवडाव ते मी बोलतोय ते दादा महाराज.
शिवडा आहे अहो, महाराजांचं अख्ख्या हिंदुस्थानभर कनेक्शन आहे.
ओके. हां.
बाळप्पा महाराजांचे खूप शिष्य होते हो, खूप होते, खूपच.
ओके.
म्हणजे पुढे ती ध्वजा त्यांनी चालवली, कारण स्वामी महाराजांनी त्यांना 3 का 4 वस्तू दिल्या.
आणि तिकडे पण स्वामी समर्थांचा मठ आहे.
अंगठी स्वतः ते वापरायचे ती अंगठी दिली, त्याच्यानंतर चर्मपादुका, चिन्मय पादुका दिल्या, छाटी दिली जी स्वामी महाराज हे करायचे हातात धरून, आणि सगळं सांगितलं ना, आता तू माझी ध्वजा पुढे न्यायची, मी इथेच आहे, माझं कार्य तू पुढे करायचं आहे.
हां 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 हां. ओके. हे स्वामींनी बाळप्पा महाराजांना सांगितलं.
बाळप्पा महाराजांना. मग ते बाळप्पा महाराजांनी पुढे चालू केलं.
ग्रेट. ओके.
मग त्यांचं पुढचं कार्य हे गंगाधर महाराज, हां ते
कुठले ते आहेत ते समोर आहेत ते. ओके.
गंगाधर महाराज,
गंगाधर महाराज,
हां हां हां.
सच्चिदानंद स्वामी,
हां, तर त्यांची पुढे ते कार्य त्यांनी चालू केलं. मग त्यांचे शिष्य इथले गजानन महाराज अक्कलकोटचे, असं आहे ते.
ओके.
म्हणून ती गुरुशिष्य परंपरा म्हणून त्याला गुरुमंदिर नाव आहे.
ओके. आता ह्या वास्तूला आपण गुरुमंदिर बोलतो आपण.
जे मला सुद्धा मी वाचून हां, याला गुरुमंदिर म्हणतात.
ओके.
गुरुमंदिर मी सुद्धा वाचलेलं आहे, तेच मी तुम्हाला सांगणार.
आणि तुमचं तुमचं नाव कसं आहे?
माझं नाव माधव पिंपळखरे, मी राहतो कल्याणला, कल्याणवरून येतो.
ओके. पिंपळकर.
पिंपळखरे आमचं मूळ गाव कोकणात, पण दापोली.
कुठलं गाव तुमचं? अच्छा, दापोली. ओके.
हां, पण सांगायला आहे आता आमच्या 10 पिढ्या मुंबई कल्याणमध्येच आहेत सगळ्या.
खूप छान माहिती दिला तू. <laughs> खूप छान वाटलं.
नाही नाही, असं काही नाही. ते त्यांनी सांगितलं आपल्याला तर खरं जे आपल्याला माहिती आहे ते रामदास स्वामींनी सांगितलं ना, जे जे आपण असे ठावे ते ते इतरांचे सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन.
Thank you. Okay. वा, खूप छान. <laughs>
आता बघा ना, बैठकीला तुम्ही बैठकीला जाता का काय? नाही ना? तर टिळा आता ते सुद्धा आमच्या इथे पण कल्याणला किती ठिकाणी बैठका आहेत.
जय सद्गुरू.
ते जे बघा काय आहे तिथे, 1 रुपयाचं देणं घेणं नाही हो, पण लोक जमतात. माझा मित्र आहे वाळूंज म्हणून, मी 34 वर्ष एका कंपनीत काम केलं, रिटायर्ड आहे आता मी, 74 रनिंग आहे माझं, आणि I am bachelor.
Okay.
हो, बॅचलर.
हां हां, पण त्यांच्या कृपेने काही नाही आहे, नो BP no diabetes, काही नाही. त्यांनी बोलवलं की इकडे यायचं, थोडक्यात म्हणजे आपल्या भाषेत सटकली की इकडे निघायचं.
असं आहे ते. मग इकडे येतो मी, ते सांभाळतात बरोबर.
खूप छान. Thank you.
स्वामी देव आहे पाठीराखा, सांभाळी भक्तासी, कलिकाळ तयासी बाधेची ना, असं आहे ते.
वा.
काही नाही, एक हे येतच, ते एक ऊर्जा येते, इथे आलं की एनर्जी मिळते.
तर मित्रांनो, आपला गुरुमठ संपूर्ण पाहून झालेला आहे. तर आता आपण गुरुमठाबाहेरील गोशाळेला भेट देणार आहोत, जिथे गीर गाई आहेत. तिथून आपल्याला गोमूत्र घ्यायचं आहे. ते घेऊन झाल्यानंतर आपण बाळप्पा महाराजांच्या मंदिरात जाणार आहोत आणि आपण बाळप्पा महाराजांचा वाडा पण पाहणार आहोत. चला तर. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराज यांचे पट्टशिष्य परमपूज्य बाळप्पा महाराज यांच्या मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे. आता आपण प्रवेशद्वारातून आतमध्ये मंदिरात प्रवेश करत आहोत आणि आता आपण आतून पाहूया कशा पद्धतीचं हे मंदिर आहे ते. चला तर. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत परमपूज्य बाळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांचे पट्टशिष्य परमपूज्य बाळप्पा महाराजांना दिलेल्या त्यांच्या काही स्वतःच्या वस्तू आजही आपल्याला ह्या बाळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये पाहावयास मिळतात. परंतु मित्रांनो, या गोष्टींचं चित्रीकरण करण्यास इथे सक्त मनाई आहे. बाळप्पा महाराजांचा वाडा पाहून झाल्यानंतर आपण प्रसादालयामध्ये येऊन आपण प्रसाद घेतलेला आहे आणि आता आपण थेट इथून जाणार आहोत मुंबईला. आणि मित्रांनो, तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.